Hi friends, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी ऐश्वर्या मनापासून स्वागत करते. तर मग चला आज आपण बघणार आहोत मस्त असं झणझणीत गावरान कोंबड्याचं चिकन आणि त्याबरोबर वडे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तर मग चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून गावरान कोंबडा घेतलेला आहे. तर मग आता आपण अगोदर बनवणार आहोत त्याची उकड. तर मग उकड बनवण्यासाठी मी अगोदरच गॅसवर कुकर गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत दोन. तर मग बघा मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत कांद्याला परतून घ्यायचं. गोल्डन रंग आल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आलं लसणाची पेस्ट. जर तुमची तुम्ही जर घरी बनवलेली असेल आलं लसूण पेस्ट तर मस्तच एकदम, पण माझ्याकडे नव्हती अवेलेबल तर मी घेतली बाजारातून आणून टाकलेली आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीने हे गावरान कोंबड्याचं चिकन बनवलं तर तुम्हाला नक्की खूप आवडेल. तर मग एकदा नक्की असं चिकन ट्राय करा. तर मग मी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून दोन चार सेकंद अशी परतून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आणि हळद टाकलं, त्यालासुद्धा तीन चार सेकंद परतून घेतलं. आणि त्यामध्ये जो आपण कोंबडा धुवून ठेवलेला होता चिकन कोंबड्याचं ते टाकलं आणि त्यालासुद्धा मस्त असं परतून घेतलेलं आहे. आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये आता आपण पाणी टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून कुकरचं झाकण लावून ठेवायचं. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. ती तिकडे को चिकन शिजते तोपर्यंत आता आपण करणार आहोत वाटणाची तयारी. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले, उभे चिरून घेतले, त्याला भाजून घ्यायचं चांगलं. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं आपण आज वाटण करणार आहोत. तर कांद्याला, खोबऱ्याला हे सर्व साहित्याला भाजून घ्यायचं. तर मग बघा इथे व्हिडिओमध्ये कांदा भाजून झालेला आहे. आता आपण खोबरं भाजूया. खोबरं मी इथे पाववाटी घेतलेली आहे, तर खोबऱ्याला सुद्धा भाजून घेतलेला आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर याला सुद्धा चांगलं असं त्याच तव्यामध्ये परतून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर त्याचं मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं. तर मग बघा इथे मी वाटण करून घेतलेलं आहे आणि इथे आपली उकडसुद्धा तयार आहे. चला तर मग आता आपण बघूया चिकन शिजलेलं आहे की नाही तर ते. तर मग बघा मस्त असं चिकन शिजून तयार आहे. तीन शिट्ट्यांमध्येच मस्त चिकन शिजलेलं आहे. चला आता आपण वाटण वाटणसुद्धा तयार झालेलं आहे आणि आता आपण फोडणी देणार आहोत त्या चिकनला. तर मी इथे टोप घेतलेला आहे, दुसरं भांडं घेतलं, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलं आणि आगरी कोळी मसाला टाकला. तुमच्याकडे जे घरामध्ये अवेलेबल असतील मसाले ते टाका. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल म्हणजेच घाटी मसाला तो टाकला तरीसुद्धा जमेल. इथे मी दोन चमचे टाकलेला आहे आगरी कोळी मसाला आणि एक चमचा चिकन मसाला टाकलेला आहे, त्याला मस्त असं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लगेच टाकायचं जे आपण वाटण वाटून ठेवलेलं होतं ते टाकायचं आणि त्याला चांगलं तेल सुटसपर्यंत परतून घ्यायचं. मसाला टाकल्याच्या नंतर लगेच वाटण टाकायचं, नाहीतर मग मसाले करपतील. जर तुम्ही या स्टेजला गॅस बंद केलात तरीसुद्धा जमेल आणि वाटण टाकल्याच्या नंतर गॅस चालू करायचा. तर मग बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम गरम जी उकड केलेली होती ती टाकायची आणि चांगली ढवळून घ्यायची. वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं कारण आपण अगोदरच उकडमध्ये टाकलेलं होतं मीठ. आणि थोडीशी वरून वरून कोथिंबीर टाकायची आणि चांगली उकल येऊ द्यायचा, मस्त पाच मिनटं शिजू द्यायची. तर मग बघा मस्त असा आपला गावरान कोंबड्याचा रस्सा तयार आहे. त्याबरोबर मी केलेले आहेत वडे, म्हणजे जे कोंबडी वडे बोलतात ते, त्याची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर मग तुम्ही तिथे जाऊन एकदा नक्की चेक करा आणि बनवून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही चिकन बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. Bye bye.